ਮਿੱਠੇ ਪਾਨ ਦੀ ਗਲੋਰੀ, ਲੱਖਾਂ ਸੂਟ ਦਾ ਲਹਾਰੀ, ਫੱਟੇ ਮਾਰਤੀ ਫਿਲੌਰੀ, ਜੁਗਨੀ ਮੇਲ ਮੇਲ ਕੇ ਖੂੰਦ ਬੰਨ ਕੇ ਚੱਕ ਚਕੋਡੇ ਜਾਵੇ।
अभयकुमार सुपाते, सकाळ Solapur आयोजित आणि MIT Vishwaprayag विद्यापीठ प्रस्तुत Solapur 10K रनचं आयोजन 2 नोव्हेंबर रोजी Solapur शहरामध्ये आपण करण्यात आलेलं आहे. या रनसाठी बँक ऑफ Maharashtra he powered by असणार आहे. त्याशिवाय सीताराम महाराज खर्डी हे पार्टनर आहेत, NTPC Solapur हे पार्टनर आहेत, यश डेव्हलपर्स हे पार्टनर आहेत. त्याशिवाय yes news Marathi हे आपले सोशल मीडिया पार्टनर आहेत, CNS hospital हे हेल्थ पार्टनर आहेत. त्याचप्रमाणे Solapur महापालिका, Solapur रनर्स असोसिएशन आणि Solapur शहर पोलीस आयुक्तालय यांच्या सहकार्याने आपण ही रन आयोजित केलेली आहे. सोलापूरकरांचं आरोग्य सुधारावं या हेतूने आपण रन फॉर फिट ही संकल्पना घेऊन या रनचं आयोजन केलेलं आहे. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर या 3 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा असणार आहे. हे सोलापुरातलं पहिलं वर्ष स्पर्धेचं असणार आहे. निरोगी जीवनशैली व्हावी या हेतूने आपण हे रन फॉर फिट ह्या संकल्पनेतनं Solapur मॅरेथॉनचे आपण आयोजन केलेलं आहे. सकाळ आयोजित व MIT Vishwaprayag Vidyapeeth Solapur 10K run याची सुरुवात 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:15 वाजता होम मैदानापासून सुरुवात होणार आहे. ही होम मैदानापासून ते साधारणतः विजापूर रोडपर्यंत आणि तिथून परत होम मैदान इथे ती स्पर्धा संपेल. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकासाठी टाईम बीब, टी शर्ट आणि फिनिशर मेडल आणि रिफ्रेशमेंटची व्यवस्था आपण होम मैदान येथे केलेली आहे. सोलापूरकरांना आम्ही आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत सहभागी व्हा आणि आपलं आरोग्य निरोगी राखण्यासाठी नक्की तुम्ही एक पाऊल पुढे या.
सोलापुरात गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की एक सकारात्मकता वाढताना दिसते वेगळ्या वेगळ्या निमित्ताने. म्हणजे जसं की Solapur सकाळनी सोलापुरातून डीजे बंदी करायचं ठरवलं आणि डीजेचा जो गोंगाट होता तो पूर्णपणे रोखण्यामध्ये यश आलं. त्याच्यानंतर त्याचा प्रभाव म्हणा किंवा एकूण वातावरण निर्मितीचा परिणाम, सोलापुरातील भोंगे जे प्रार्थनास्थळांवरील भोंग्यांचा जो विषय होता तोही दूर गेला. जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा काही सकारात्मक गोष्टी देखील समोर यायला पाहिजे आणि तसा एक विषय म्हणजे लोकांच्या आरोग्याचा विषय. आरोग्याविषयी जागृती आणण्याचा एक प्रयत्न दैनिक सकाळी सोलापुरात मॅरेथॉनच्या निमित्ताने पुढे आणलेला आहे. तर सामान्यातल्या सामान्य माणसांनी देखील आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. किमान तो रोज सकाळी स्वतःच्या आरोग्यासाठी एक अर्ध्या तासासाठी का होईना तो घराबाहेर पडून त्यांनी चालावं. झपझप एक रोज 1-1.5 किलोमीटर जरी चाललं माणसांनी तरी त्याच्या आरोग्यामध्ये फरक पडू लागतं. तर याची सुरुवात कुठून तरी व्हायला पाहिजे. यासाठी म्हणून दैनिक सकाळने मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. सकाळ आयोजित हे जे मॅरेथॉन आहे ते 2 नोव्हेंबरला पहाटे 5:30 वाजता होम मैदान इथून सुरू होणार आहे. तर त्यासाठी सोलापूरकरांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे. म्हणजे जी अपेक्षा होती शेवटच्या दिवशी तर असं झालं की आम्हाला वेबसाईट पण बंद करावं लागलं आणि ऑफलाईन जी नोंदणी होती ती देखील थांबवावी लागली. म्हणजे जी सिस्टीम आम्ही उभारली होती त्या अपेक्षेपेक्षा देखील जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेतला. तर याच्यातून आम्हाला घ्यायचा धडा हा की पुढील वर्षीच्या मॅरेथॉनला आम्हाला आणखीन यंत्रणा मोठी उभी करावी लागेल. तर सोलापूरकरांचा आरोग्याविषयीचा हा जो सजगतेचा भाव आहे त्या भावाप्रती मी सोलापूरकरांना धन्यवाद असं म्हणू इच्छितो. आणि अधिकाधिक संख्येने मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना शुभेच्छा देण्यासाठी देखील आपण रविवारी 2 नोव्हेंबरला पहाटे 5:30 वाजता होम मैदान येथं अधिकाधिक सोलापूरकरांनी एकत्रित यावं असं आवाहन या निमित्ताने मी करतो.